जय हिंद विद्यार्थी मित्रांनो. शेवटी ते बिनतारी संदेश आलेला आहे विद्यार्थी मित्रांनो, आपण बघू शकता. आणि ग्राउंडची लगबग ही सुरू झालेली आहे विद्यार्थी मित्रांनो. लवकरच तुम्हाला ग्राउंडची तारीखसुद्धा येऊन जाईल विद्यार्थी मित्रांनो. तर जे जे विद्यार्थी खूप दिवसपासून प्रतीक्षा करत आहे की नेमके ग्राउंड केव्हा सुरू होईल, तर त्यांच्यासाठी ही आनंदाची बातमी आहे. आणि जे विद्यार्थी अजूनपर्यंत ग्राउंडसाठी प्रिपेअर झालेले नाही आहे त्यांच्यासाठी थोडं टेन्शनची गोष्ट आहे, कारण की ग्राउंड हे लवकरच सुरू होणार आहे विद्यार्थी मित्रांनो. कारण की बिनतारी संदेश जेव्हा येतो तेव्हा ही तयारी फायनल टप्प्यात असते विद्यार्थी मित्रांनो, कारण की दरवर्षी असे बिनतारी संदेश आल्यानंतरच तुमचं ग्राउंड सुरू होत असतात. बघा काय म्हटलेलं आहे, पाठवणारा कोण आहे तर पोलीस आयुक्त ठाणे शहर, म्हणजे पोलीस आयुक्त साहेबांच्याकडून हे बिनतारी संदेश सर्व जवळपास जेवढे पण पोलीस स्टेशन असतात त्यांना हे संदेश जात असतात. बघा काय म्हटलेलं आहे, ठाणे शहर पोलीस आयुक्तालय आस्थापनेवरील पोलीस शिपाई संवर्गाची सन दोन हजार चोवीस पंचवीसची भरती प्रक्रिया सुरू करण्यात आलेली असून भरती प्रक्रियेदरम्यान कागदपत्र तपासणी, शारीरिक मोजमाप, मैदानी चाचणी बंदोबस्ताकरिता उमेदवारांचे सुरक्षिततेच्या दृष्टीने व्हिडिओ कॉन्फरन्स माध्यमाने चित्रीकरण, व्हिडिओ शूटिंग करण्यात येणार आहे. सदर पोलीस भरती बंदोबस्ताच्या तयारीने व्हिडिओ कॅमेरे सह सामुग्री सुस्थितीत कार्यरत असणे आवश्यक असल्याने आपलेकडील सुस्थितीत नसलेले कॅमेरे आपले स्थानिक स्तरावर दुरुस्त करून घेऊन आपले पोलीस स्टेशनमधील व्हिडिओ कॅमेरे हाताळणी करणाऱ्या पोलीस अंमलदार यांनी व्हिडिओ कॅमेऱ्याची सद्यस्थिती चालू अथवा बंद तसेच त्याचे सर्व accessories, memory card, charger, U S B cable इत्यादीसह तपासणीबाबत सात अकरा दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता फोटोग्राफर हर्षवर्धन खरात यांच्या कार्यालयात जाऊन पोलीस स्टेशनमधील व्हिडिओ कॅमेरे, हँडीकॅम सहसामुग्री तपासावी तपासणी करायची आहे. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, एकूण चौदा पोलीस स्टेशनला हे संदेश पाठवण्यात आलेले आहे. आणि बघा इथे का म्हटलेलं आहे, तरी वरील सर्व पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी यांनी आपले नेमणुकीतील पोलीस अंमलदार यांना व्हिडिओ कॅमेरे, हँडीकॅमसह सामुग्री सुस्थितीत जमा करण्याबाबत सॉरी जमा करणे कामी वेळेत हजर राहण्याबाबत अवगत करण्यात यावे. बघा टीप सहा अकरा दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा ते चौदा म्हणजे दोन वाजेपर्यंत परिमंडळ एक ते पाच, तसेच सायंकाळी चौदा पॉईंट तीस ते सतरा वाजेपर्यंत परिमंडळ दोन आणि तीन. आणि इथे बघा काय म्हटलं, अति तात्काळ अति महत्त्वाचे हे पत्र आहे. आणि उपआयुक्त डॉक्टर बनसोडे, मुख्यालय दोन, ठाणे शहर यांची साईनसुद्धा विद्यार्थी मित्रांनो.
महत्त्वाचं सांगायचं असं आहे की हे जे पत्र आहे हे तेव्हाच येत असते जेव्हा ग्राउंड सुरू होणार असते, कारण की भरतीला जी जी सामग्री लागत असते ती म्हणजे गोळा, आपली उंची छाती मोजण्यासाठी मीटर टेप वगैरे, त्यानंतर ग्राउंड आखण्यासाठी जे काही स्पोर्ट मधले एक्सपर्ट असतात ते, त्यानंतर महत्त्वाचे म्हणजे कॅमेरे हे लागत असते आणि कॅमेरे त्यांनी मागवलेले आहे. जे काही जे विद्यार्थी नवीन असतील त्यांना माहिती नसतील त्यासाठी आपण सांगतो आहे की जेवढी काही भरती असते ती ऑन कॅमेरा होत असते. म्हणून विद्यार्थी मित्रांनो, लवकरच तुमची ग्राउंड सुरू होणार आहे, कारण की त्यांची फायनल तयारी सुरू झालेली आहे. जवळपास तुम्हाला आता दहा ते वीसच दिवस तुमच्या हाती आहे. तर सध्याच्या परिस्थितीमध्ये विद्यार्थी मित्रांनो, किमान दोन टाईम प्रॅक्टिस करा आणि ग्राउंडसोबतच लेखीकडे सुद्धा लक्ष द्या, कारण की त्यांनी जरी म्हटलं आहे की एका दिवसात पेपर, एकाच दिवशी सर्व महाराष्ट्रामध्ये पेपर होईल, पण त्यांच्याकडे अधिकार असतो की ते टप्प्याटप्प्याने सुद्धा घेऊ शकतात. तीन चार तीन चार घटकाचे, जसे काही दिव घटकामध्ये आठ दिवसातसुद्धा तुमचे ग्राउंड पूर्ण होतील, काही घटकामध्ये पाच दिवसातसुद्धा होतील. तर अशा ठिकाणी पेपर हा लवकर घेण्यात येईल. मुंबई, ठाणे, मीरा भाईंदर, त्यानंतर नवी मुंबई, नागपूर शहर, पुणे शहर या ठिकाणी थोडा वेळ लागेल. तर जे जे छोटे घटक आहेत ज्यांचं ग्राउंड दोन ते तीन दिवसामध्येच पूर्ण होते तिथले पेपर आधी घेण्याची शक्यता दाट आहे. म्हणून लेखीकडे सुद्धा तेवढंच लक्ष द्या, फोकस करा आणि ग्राउंडकडे सुद्धा तेवढंच फोकस करा. जे विद्यार्थी कमी जागेमध्ये फॉर्म भरणार आहे त्यांनी तर पेपर हे दिवसातून दोन तीन तीन सोडवणं सुरू करा आणि ग्राउंड दोन टाईम करणं सुरा सुरू करा, कारण की आता तुम्हाला फायनल टच देण्याची गरज आहे आपल्या तयारीला. तर या व्हिडिओमध्ये इथपर्यंत, धन्यवाद.